Hey everyone, welcome to my YouTube channel. चला आज मस्त अशी व्हेज दम बिर्याणीची रेसिपी आपण पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी बासमती लाँग ग्रेन राईस घेतला. एक किलोच्या प्रमाणात मी इथे बनवते. तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे मी आणि याला मी कुकरला शिट्ट्या काढून घेणार आहे. एटी पर्सेंट मी इथे कुक करून घेणार आहे हा राईस. त्यासाठी मी कुकरमध्ये इथे चार वाटी तांदूळ होता, त्याला मी तीनच वाटी पाणी टाकलं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेतले, काही खडे मसाले टाकलेत, लवंग, काळी मिरी, दालचिनीचा तुकडा. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी खडे मसाले घेऊ शकता. आणि सोबतच मी एक मोठा चमचा तूप टाकून घेतला आहे आणि मी कुकरचं झाकण लावून याला एक शिट्टी काढून घेणार आहे. एक शिट्टी आणि एक वाफ असं मी काढून घेणार आहे. व्यवस्थित पूर्णपणे कुक नाही करणार इथे मी राईस, अर्धवट कुक करणार आहे. जोपर्यंत आपल्या कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण यासाठी लागणारं वाटण करून घेऊया. वाटणासाठी इथे मी दोन मोठे चमचे भरून लसूण घेतला होता, एक मोठा आल्याचा तुकडा आणि तीन मोठे टोमॅटो मी इथे घेतले होते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. जितका राईस बनवायचा त्या क्वांटिटीनुसार घेऊ शकता. इथे मी मोठे साईजचे तीन टोमॅटो घेतले आणि इथे आपण याची प्युरी करून घेऊया. एकदम फाईन प्युरी केली आहे मी याची. चला बिर्याणीसाठी लागणाऱ्या भाज्या बघूया. एक गा एक मीडियम साईजचं गाजर, एक वाटी ग्रीन पीस, फ्लॉवर, तोंडली आणि बीन्स हे मी भाज्या कट करून घेतल्यात. मीडियम साईजचे चार कांदे इथे मी घेतलेत, याला आपण चॉप करून घेऊया. ते कांदे मी लांब आकारामध्ये तुकडे करून कापून घेतला आहे. ते सोबतच मी कढईमध्ये तीन मोठे चमचे तेल गरम करायला टाक ठेवलं आहे. ग तेल गरम झाल्यावर यामध्ये कांदा टाकून छानपैकी कांदा आपल्याला लालसर रंगावरती भाजून घ्यायचा आहे. चांगला लालसर रंग येईपर्यंत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित परतत परत बघू शकता लालसर लालसर कलर यायला सुरुवात झाली आहे. कांदा छान गोल्डन कलर आल्यावर मी यामध्ये भाज्या सगळ्या टाकून घेतल्यात आणि पुन्हा एकदा छान परतवून घेतलं आहे. एक वाटी मी ग्रीन पीसही यामध्ये टाकून घेतला आहे. त्याचसोबत मी भाज्यांसाठी चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि व्यवस्थित परतून याला झाकण ठेवून मी एक वाफ काढून घेणार आहे, जेणेकरून आपल्या भा भाज्या हलक्या शिजल्या जातील. भाज्या छानपैकी शिजल्यावर यामध्ये मी जी टोमॅटोची प्युरी केली होती ती प्युरी ॲड केली आहे आणि पुन्हा एकदा छान परतवून घेतलं आहे. त्यासोबत मी इथे मसाले दाखवते. दोन मोठे चमचा शाही बिर्याणी मसाला, एक छोटा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, दोन चमचे इथे मी मॅगी मसाला घेतला आहे आणि दोन चमचे गरम मसाला, असं मी मसाले यामध्ये टाकून छान परतवून घेतलं आहे. त्यासोबत मी इथे पनीरचे क्यूब टाकून मिक्स करून घेणार आहे. आपली भाजी बिर्याणीसाठीची जी भाजी ती पण बनवून व्यवस्थित तयार आहे. आपण कुकर चेक करून घेऊया. हे बघा, भात किती मोकळा शिजला आणि पूर्णपणे भात नाही शिजला, जरा नॉर्मल कच्चा आहे.
एकदम मोकळा फडफडीत असा भात झाला आहे. मी त्यातला अर्धा भात साईडला काढून त्यामध्ये फूड कलर, जो आपला फूड कलर मिक्स असतो त्यामध्ये पाणी मिक्स करून हा मिक्स करून घेते राईससोबत. बघू शकता ऑरेंज कलर मी इथे घेतला आहे. तुम्हाला हवा तर तुम्ही ग्रीन ऑरेंज मिक्स घेऊ शकता. आपण याची लेअरिंग करूया. एक मोठ्या टोपामध्ये मी आधी कलर केलेला जो कलर मिक्स केलेला राईस होता तो टाकला. त्यानंतर मी इथे साधा आपला पांढरा राईस टाकला, त्याची एक लेअरिंग करून घेतली आणि नंतर आपली जी भाजी बनवली होती त्याची एक लेअरिंग मी इथे करून घेणार आहे. आणि परत भाजीचा झाल्यावर परत कलर राईस, व्हाईट राईस आणि नंतर पुन्हा एकदा भाजीचा लेअर ठेवून मी आला आहे गॅसवर तवा ठेवून मग तव्यावर हा टोप ठेवला होता आणि त्यानंतर मस्त अशी एक छान वेज दम बिर्याणी बनवून तयार केली. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कॉमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशा.